जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले नगरपंचायत व नम्रता फाउंडेशनच्या वतीने महिलांचं ट्रेनिंग देण्याचा कार्यक्रम संपन्न. हातकणंगले येथे नगरपंचायतच्या मदतीने नम्रता फाउंडेशनने महिलांसाठी फॅशन डिझायनिंग, बॅग मेकिंग असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग तीन फेब्रुवारीपासून सुरू केले. सदर ट्रेनिंगचा समारोप सात मार्च रोजी झाला. सदर कार्यक्रमामध्ये कबनूर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य जयश्री कामत यांनी चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे महिलांना विविध प्रकारचे ड्रेस, ब्लाऊज अशा अनेक बाबींचे प्रशिक्षण महिलांना दिले. यामध्ये पर्स, छोट्या मोठ्या बॅगा असे वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी प्रकार सुद्धा तयार करण्यात आले. येथे सर्व महिलांनी वेळेवर उपस्थित राहून ट्रेनिंग पूर्ण केली. नगरपंचायत बालकल्याण सभापती सोना इरकर, छाया पाटील, अर्चना जानवीकर, सर्व सदस्य सदस्य यांनी चांगले प्रकारे सहकार्य केले असे कौतुक जयश्री कामत यांनी केले. जयश्री कामत यांनी चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे व्यवस्थितरित्या पद्धतीने प्रशिक्षण दिल्याबद्दल महिलांना अगदी मनापासून त्यांचे आभार मानले. नम्रता फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन कांबळे, स्वाती कांबळे यांचे सर्व महिलांनी आभार मानून कार्यक्रम संपन्न केला. हातकणंगले प्रतिनिधी स्वाती इरकर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.